नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. उद्याला नागपंचमी आहे, त्यानिमित्ताने नागपंचमीची कहाणी आपल्यासोबत शेअर करते. पण त्याआधी कहाणीच्या आधी गणपतीची कहाणीसुद्धा सांगायची असते, त्यामुळे मी सुरुवातीला गणपतीची कहाणी आपल्याला सांगते आणि त्यानंतर मग नागपंचमीची कहाणी सांगते. तर गणपतीची कहाणी अशी आहे. एका परमेश्वरा गणेशा तुझी कहाणी. निर्मळ मळे उदकांचे तळे, बेलवृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा, श्रावणाच्या चौथी घ्यावा, माही चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावे? पशा पायलीचे पीठ कांडावे, 18 लाडू करावे, 6 देवाला, 6 ब्राह्मणाला, 6चे सहकुटुंबी भोजन करावे. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना कार्यसिद्धी निर्विघ्न करीजे. ही 60 उत्तरांची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. आता नागपंचमीची कहाणी सांगते शेतकऱ्याची. आटपाट नगर होते. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागांचे वारूळ होते. श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झाले, वारुळात जी नागाची नागकुळे होती त्यांना नांगराचा फाळ लागला आणि ती लवकरच मेली. काही वेळाने नागिण तेथे आली. आपले वारूळ पाहू लागली. तो तेथे वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली. नांगर रक्ताने भिजलेला दिसला. तसे तिच्या मनात आले, ह्याच्या नांगरानेच माझी पिल्ले मेली. तिने डाव मनात ठेवला. शेतकऱ्यांचा निर्वंश करावा असे तिने मनात आणले. फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. तिने बाळांना, लेकीसुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडली. पुढे तिला असे समजले की त्याची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी त्या बाईने पाटावर नाग नागिण आणि त्यांची 9 नागकुळे काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहे. मोठ्या आनंदाने पूजा करून त्यांची प्रार्थना करत आहे. तो नागिण तेथे पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली.
इकडे हिची प्रार्थना आपले डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिण उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत? इतके म्हटल्याबरोबर तिने डोळे उघडले आणि पाहते तो काय, प्रत्यक्ष नागिण दृष्टीस पडली. बाई बिचारी घाबरू लागली, भिवू लागली. नागिण म्हणाली, बाई, भिवू नकोस, घाबरू नकोस, विचारल्या प्रश्नाचे उत्तर दे. तिने आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे, आपले व्रत पाळत आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचे मनात आणले आहे, हे काही चांगले नाही. असे म्हणून नागिणीने तिला बापाची हकीकत सांगितली. तिने ती ऐकली आणि तिलाही खूप खूप वाईट वाटले. मग तिने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिने तिला अमृत दिले. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातले तो सगळी माणसे जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिने झालेली हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारले, हे व्रत कसे करावे? मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला आणि शेवटी सांगितले की इतके काही नको तर निदान एवढे तरी पाळावे. ते असे की नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असे सांगितले. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी नागिण तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता नागपंचमीची दुसरी कहाणी सांगते. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5-7 सुना होत्या. चातुर्मास्यात श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना जिकडे तिकडे गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचे कोणीच नव्हते. तेव्हा ती जरा गरीब होती आणि मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असे समजून नागोबा मला माहेराहून न्यावयास येईल असे म्हणू लागली. इतक्यात काय झाले, शेष भगवानास तिची करुणा आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला आणि त्या मुलीस नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कोठे लपून राहिला होता आणि आत्ताच कुठून आला? पुढे त्याने मुलीला विचारले. तिने हाच माझा मामा असे सांगितले. ब्राह्मणाने तिची रवानगी केली. पुढे त्या वेशधारी मामाने तिला आपल्या फणीवर बसवून आपल्या बिळात घेऊन गेला.
आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणीही चावू नका. एके दिवशी नागाची बायको बाळंत होऊ लागली तेव्हा तिला आपल्या हातात दिवा धरावयास सांगितला. पुढे ती व्याली. नागीण व्यायली. तिची पिल्ले वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटे जळाली. नागीण रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, सासरी पोचवू. पुढे ते पूर्ववत आनंदाने वागू लागले. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागांची पोरे मोठी झाली. आपल्या आईबापांशी चौकशी केली की आमची शेपटे कशाने तुटली. तिने मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला आणि तिचा सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस होता. हिने आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली. अखेर ते येत नाहीत म्हणून पाटावर आणि भिंतीवर नागांची चित्रे काढली. त्यांची पूजा केली. नागाच्या जवळ लाह्या, दूध वगैरे ठेवले. उकडीचा नैवेद्य दाखविला. सर्व प्रकार नागांची पिल्ले पाहत होती. सरतेशेवटी तिने देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जेथे माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील ते खुशाल असोत, असे म्हणून तिने नमस्कार केला. इकडे हा सर्व प्रकार पाहून त्यांनी मनातील सर्व राग घालविला. त्यांच्या मनात तिजविषयी दया आली. पुढे त्यांनी त्या दिवशी तिथे वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात त्यांनी पहाटेच नवरत्नांचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने तो हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. नागपंचमीची ही कहाणी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.